येते का माझं सगळ्यांना विनंती आहे. पावसाची कंडिशन येत्या 48 तासामध्ये म्हणजे त्या 2 दिवसामध्ये आपल्याला वातावरण हे काही ठिकाणी पावसाचं पाहायला मिळणार आहे आणि विशेष करून दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात वातावरण उद्यापासून सुद्धा ढगाळ व्हायला सुरुवात होईल. आज काही मोजक्या भागामध्ये दिसू लागली होती, पण उद्या आज लातूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी तर वगैरे मध्ये जसं की दक्षिण महाराष्ट्रामध्ये मोजक्या ठिकाणी ढग चमकू लागले होते. उद्या दुपारनंतर ढगांची गर्दी वाढायला सुरुवात होईल आणि परवा काही ठिकाणी पाऊस पडल्याचे मॅसेजसुद्धा, व्हिडिओसुद्धा आपल्याला पाहणार आहे. तर बघूयात आपण उद्या कुठे पाऊस पडणार आहे, सॉरी परवा कुठे पाऊस पडणार आहे आणि 4 ते 5 दरम्यान कुठे कुठे पाऊस असणार आहे याबाबतीत आपण मागच्याही व्हिडिओमध्ये बोललो होतो. आजचा लाईव्ह आपण एक काही पूर्व विदर्भांना मान्सून सर्वात गुड न्यूज देणार आहोत. म्हणजे अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यात गेल्या वर्षी सारखाच सुरुवात जशी मान्सूननी केली होती तसाच मान्सून ह्या पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना करणार आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल की मान्सून तर मुंबई कोकण किनारपट्टी मार्गे येणार आहे. मित्रांनो, तुमच्याकडे काही मोबाईलचे ॲप्लिकेशनसुद्धा असतील. समुद्रामध्ये वारे हे जोराने वाहताना तुम्हाला ते दाखवतच असतीलच, कारण की high pressure condition create area हा 6 जूनच्या आसपास या अरबी समुद्रामध्ये बनणार आहे. तर या कालखंडामध्ये वारे जोराने वाहतील, पृष्ठभागावरती येण्यासाठी हा मान्सूनला अडथळासुद्धा असणार आहे. आणि गोवा पणजीच्या लगतच्या भागामध्ये एक गोलाकार, एक चक्री आकार सुद्धा बनत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आजचा अपडेट आहे. तर येत्या 24 तासामध्ये वातावरणामध्ये बदल सुद्धा आपल्याला काही प्रमाणात पाहायला मिळणार आहे. तर उद्या दुपारनंतर काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, ढग वगैरे प्रमाण वाढणार आहे. तो म्हणजे नागपूर जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड पट्टा या भागामध्ये ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होईल. तसेच जालन्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी, बीडमध्ये सुद्धा काही ठिकाणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम पट्ट्यामध्ये सुद्धा, हिंगोली पट्ट्यामध्ये उद्यापासून ढगांची गर्दी वाढायला सुरुवात होणार आहे. उद्या 1 जूनपासूनच ह्या ढगांचा आकार हा बदलणार आहे. ढगांची दाटीसुद्धा व्हायला उद्या सुरुवात होऊ शकते. मोजक्या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी हलक्या सुद्धा तुकडे उद्या पडू शकतात, पण उद्या काय पावसाचा अंदाज आपण वर्तवत नाहीये, पण की ह्या ढगांची दाटी पाहूनच कुठेतरी थेंब वगैरे तुटू शकतात. तर मित्रांनो, गरमीचं प्रमाण, गरमीची तीव्रता 1 अंश सेल्सिअसनी आता कमी होण्याचे चान्सेस आहेत, पण आपल्याला गरमी ही जाणवेल, ऊन कडक असल्यासारखं वाटेल. 38 ते 35 अशा हिशोबाने किंवा काही ठिकाणी 41 42 कंटिन्यू अशा पद्धतीनं राहणार आहे.
तर सोमवार रविवार दिनांक 2 जून रोजी महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी पाऊस म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये, सांगली पट्ट्यामध्ये, लातूर परभणी पट्ट्यामध्ये, तसेच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा, कोल्हापूर, सातारा, सांगली परिसरात सुद्धा ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी पाऊस पडण्याचे चान्सेस हे 2 तारखेला संध्याकाळच्या वेळेस किंवा दुपारनंतर हे वातावरण क्रिएट एरिया आपल्या भागामध्ये क्रिएट करणार आहे. या वातावरणाचा अलर्ट, या वातावरणाची शक्यता ही वादळी वारे तर काही ठिकाणी नुसतं गर्जना अर्जणं तर काही ठिकाणी बऱ्यासारखे सुद्धा पाऊस सुद्धा होणार आहे. मित्रांनो, नागपूर जिल्हा, अकोला, अमरावती जिल्ह्यामध्ये या अवकाळी पावसाची दस्तक ही सुद्धा असणार आहे. मॉडेलवरती हा पाऊस या भागामध्ये दाखवत नाही आहे, पण नागपूर, चंद्रपूर, गोंदियाचं टेम्परेचर हे सुद्धा हाय लेवलवरती आहे. इथे अतिउष्णता म्हणजे LP condition क्राईट एरिया सुद्धा बनू शकतो. या पश्चिम महाराष्ट्रात जे वातावरण बनणार आहे ते वातावरणचा स्टॉप एंडिंग म्हणजे जिथे शेवट होणार आहे तो म्हणजे नागपूर, गोंदिया, भंडारा. इथे संध्याकाळी किंवा मध्यरात्री सुद्धा या कालखंडामध्ये 3-4 तारखेच्या पिरियडमध्ये पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, कंडिशन अशी आहे, मान्सून संदर्भात देखील आपण बोलणार आहोत. हा 2 आणि 3 तारखेचा पाऊस परभणी जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, धाराशिव पट्ट्यामध्ये, लातूर, नांदेड तसेच हिंगोली पट्ट्यामध्ये पद्धतीने बरसण्याची शक्यता देखील राहत आहे. काही ठिकाणी चांदणेतून तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी नुसतं वादळ वारं आणि पहिली जी कंडिशन होती तशाच पद्धतीने आहे, पण काही प्रमाणात आहे. यामध्ये फायदा फक्त त्या शेतकऱ्यांचा होणार आहे ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीला कमीत कमी 10 दिवस, 12 दिवस किंवा 15 दिवस, चक्क 15 दिवस ज्यांच्या विहिरीला पाणी पुरत आहे अशा शेतकऱ्यांनी या पडलेल्या पावसावरती 5 तारखेपर्यंत किंवा 6 तारखेपर्यंत थांबून हा जो पाऊस किती पडतोय आपल्या भागात त्याच्यावरती डिपेंड ठेवून त्यांनी ती लागवड करू शकता किंवा पेरणी देखील काही ठिकाणी करू शकता. पण तुमच्या विहिरीमध्ये जर 15 दिवस पाणी पुरत असेल तर, आणि जर ही ओल तुमच्या भागामध्ये विधभर किंवा फुटभर आपल्या सरळ सरळ भाषेमध्ये सांगायचं 80 mm किंवा 120 mm पाऊस जर पडला असेल तर या कंडिशनमध्ये करू शकता. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, सोमवार दिनांक 3 तारखेला राज्यामधल्या पुणे परिसरामध्ये, 2 तारखेला सुद्धा पुणे परिसर आहे, पण 3 तारीख यांच्यासाठी अति महत्त्वाची राहणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी एक बऱ्यापैकी पाऊस पडणार आहे. याच कालखंडामध्ये पुणे, नागपूर, सॉरी नाशिकमध्ये दक्षिण भागामध्ये, तसेच कोकण किनारपट्टी, सिंधुदुर्ग, ठाणे परिसर, मुंबई परिसरामध्ये सुद्धा एक चांगला पाऊस देखील होऊ शकतो. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर, कन्नड, सिल्लोड, गाणगापूर, पैठण परिसराकडे सुद्धा याची मजल आहे. याच काळामध्ये धाराशिव, नांदेड पट्ट्यामध्ये सुद्धा हा पाऊस राहू शकतो. तर हा पाऊस आपली परिसराकडे सुद्धा 3 ते 4 तारखेला हा घेऊन येईल. विशेष करून हा 3 तारखेला होण्याचे चान्सेस तिथे प्रमाणात आहेत. याच कालखंडामध्ये जळगावचा इकडील भाग, ज्यामध्ये आपण सोयगाव, पाचोरा वगैरे असतील, जामनेर परिसर असेल, इकडे सुद्धा आपली मतो मारणार आहे. आणि नंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये संध्याकाळच्या पिरियडला संध्याकाळी 7:30-6च्या हिशोबामध्ये कदाचित वारा गरमी जर हायला असेल तर हा लवकर सुद्धा दस्तक मारू शकतो. या 3 तारखेला यवतमाळ सुद्धा जिल्हा घेणार आहे, पण मित्रांनो मोजक्या वगैरे भागामध्ये. तर कन्नड सिल्लोडला तर विजांच्या कडकडाट हा पाऊस होणार आहे. तर कन्नडची जी काही ठिकाणी वादळी वारे जी मागच्या वेळेस कंडिशन घडली मित्रांनो, ती सुद्धा या कालखंडामध्ये घडण्याची भीती आहे. पण वातावरण पूर्णपणे ढगाळ असणार आहे, सगळीकडे सावली धरून राहणार आहे. फक्त नागपूर, चंद्रपूर, गोंदियामध्ये टेम्परेचर थोडं हाय लेवल असणार आहे. परभणी, लातूर वगैरे भागात देखील हाच पाऊस चांगल्या पद्धतीनं पडणार आहे. फोन करू नका मध्ये मध्ये. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, तर आपण मान्सूनबद्दल बोलता बोलता पुढील देखील अपडेट आपण सांगणारच आहोत. तर तुमच्या काही कमेंट मगापासून आपल्याला काही विचारतायत तर त्याबद्दल देखील माहिती देऊया. कोलते विजय सर, आपण याबद्दल देखील बोललो आहे. तुमचा नगर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हा पाऊस आहे, त्यामुळे नेवासा वेगळं विचारण्याची गरज नाही आहे. तर नेवासासाठी सुद्धा ही गुड न्यूजच राहणार आहे, कारण की तुमच्या भागामध्ये 3 तारखेला बऱ्यापैकी पावसाचे चान्सेस आहेत. मित्रा, हा अवकाळी आहे, याला मान्सून पूर्व देखील पाऊस म्हणता येतात, त्यामुळे सर्वदूर सगळीकडे सारखा नसतो. आपल्या धनराज पावडे सर, आपल्या पेरणीयोग्य पाऊस हा 17 ते 18च्या कालावधीमध्ये होण्याची शक्यता दाट आहे. सौरभ चौगले सर, आपल्याकडे 3-4 तारखे पावसाचे आहे. 2 तारखेपासून वातावरण पूर्णपणे चेंजिंग झालेलं आपल्या भागामध्ये दिसेल. उद्या देखील ढगाळ वातावरणाची दस्तक तुमच्या भागामध्ये वातावरण सक्रियपणे दाखवण्याचा प्रयत्न करेल. दीपक सपकाळ सर, ऑगस्ट महिन्यामध्ये खंड आहे, खंड असतो सुद्धा आणि काही वेळेस खंडामध्ये देखील चांगला पाऊस पडतोय, पण खंड म्हणजे खंड असतो. शेवटी खंडामध्ये असं प्रत्येक वर्षी आपण 2022ला सुद्धा पाणी दिले. खंडाची तीव्रता ह्या वर्षी 12 ऑगस्ट किंवा 14 ऑगस्टच्या आसपास ही स्टार्टअप होईल. मित्रांनो, 4-3 दिवसाचा फरक पडणार आहे, कारण की लॉंग टर्म अंदाज आहे. आणि तो सव्वा महिना काही भागामध्ये फक्त 20 दिवसासाठी तर काही ठिकाणी 25 दिवसासाठी आहे. पण हा खंड गेल्या वर्षीच्या खंडासारखा अवकाळी राहणार नाही आहे. म्हणजे याच्यामध्ये काही ठिकाणी पाऊस पडेल, तो पाऊस वळणं भरण्यासारखा सुद्धा असणार आहे. आणि काही ठिकाणी असं व्हायचं, पश्चिमेकडनं ढग निघायचं, अर्ध गाव घ्यायचं किंवा 25% गाव घ्यायचं आणि तो तिथेही व्यवस्थित पडायचा नाही आहे. ती कंडिशन यंदा जवळपास कमी होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. नागपूर जिल्ह्याचं टेम्परेचर मित्रा तुमच्या भागामध्ये 6 जूनच्या आसपासमध्ये कमी आहे.
ओम कारके सर, आपल्या सेलू परिसरात मी आजही आलो होतो, तर तुमच्या भागामध्ये सेलू परिसरातली कंडिशन मी आजही जाणवली, तर तुमच्या भागामध्ये टेम्परेचर हाय लेवलला आहे आणि हा मान्सून पूर्व पाऊस तुमच्या भागात देखील पडणार आहे. सूर्यकांत कनसे सर, कमेंट मी सगळ्याच्या घेण्याचा प्रयत्न करतो, बऱ्याच जणांच्या कमेंट मला 5-5 दिवससुद्धा घेता येत नाही आहे. आणि विशेष करून कमेंटमध्ये इमोजी टाकत चला, म्हणजे कमेंट स्पष्ट दिसेल, किंवा प्राईम मेंबरशिप घेत चला. बऱ्याच जणांनी प्राईम मेंबरशिप घेतली, त्यांना वाटत असेल की माझी कमेंट आजही घेतली नाही. मित्रा, तुमची कमेंट कालही घेतली आहे. आपण उद्या येणार 2 तारखेपासून स्पेशल तुमच्यासाठी लाईव्ह ठेवणार आहे, त्यामुळे नका काळजी करू नका. आज नवीन मित्रांना देखील संधी द्या. जय शिवराय म्हणून आहे सुकुंडे सरांचा मेसेज. गेवराई तालुक्यामध्ये पावसाचं आगमन, तुम्ही मान्सून विचारताय का अवकाळी हे माहिती नाही आहे, पण तुमच्या भागामध्ये अवकाळीचं आगमन हे 3 तारखेला होणार आहे. कदाचित 1 तारखेला सुद्धा वातावरण, 2 तारखेला सुद्धा वातावरण तुमच्या भागामध्ये पावसाचं राहू शकतं. 3, 4, 5, 6, 7 या तारखेदरम्यान भाग बदलत, दिवस बदलत पाऊस असणार आहे. तर आणखी महत्त्वाची अपडेट आपल्याकडे येणार आहे ती म्हणजे 4 जून ते 6 जूनच्या कालावधीमध्ये हिंदी महासागरामध्ये हाय प्रेशर क्रिएट होणार आहे. हाय प्रेशरमुळे वारे जोराने वाहतील आणि जोराने वाहलेल्या वाऱ्यामुळे मान्सूनवरती परिणाम देखील होण्याचे चान्सेस इतके आहेत. मोसमी वारे जोराने वाहत आहेत, त्यामुळे या कालखंडामध्ये मंगरुळी किंवा केरळमध्ये, केरळच्या दक्षिण भागामध्ये, सॉरी पश्चिम भागामध्ये एक चक्रीय स्थिती निर्माण होण्याचे चान्सेस आहे. मी काल त्याच्याबद्दल बोललोय. 1 तारखेला आपण ते चक्रीवादळामध्ये रूपांतर होतंय की त्याच्यामध्ये हाय प्रेशरमध्ये रूपांतर होतंय, याबाबतीत आपण उद्या बोलणार आहोत. मागच्या कालच्या व्हिडिओमध्ये आपण याचं एक संक्षिप्त स्वरूपामध्ये माहिती दिली होती. भागवत रेवाळ सर, आपल्या भागामध्ये मान्सून हा 16 तारखेला, सॉरी मोसमी वारे हे 12 ते 13 तारखेला दाखल होतील, पण त्याच कालखंडामध्ये मान्सून हा मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये रमण्याचे चान्सेस जास्त असल्यामुळं 6 दिवस उशिरा म्हणजे 18 तारखेला किंवा 19 तारखेला आपल्या पट्ट्यामध्ये दाखल होईल. पाऊस पडायला, पाऊस सुरुवात व्हायला 1-2 दिवसाचा मागे पुढे वेळ सुद्धा होऊ शकतो. अच्युत शेळके सर नमस्कार, आपल्या ऊसाचा खोडवा आहे, त्यासाठी भुजोटा जूनमध्ये कधी पाऊस येऊ शकतो? तर तालुका जिल्हा कळवत चला. भुजोटा हे समजलं आहे, पण तो कोणत्या तालुक्यातला आणि कोणत्या जिल्ह्यातला माहिती नाही आहे. तर येवला भागामध्ये 3-4 तारखेला पावसाचा अंदाज आहे मित्रा, पण वाऱ्यामुळे तो पाऊस टिकेल याची गॅरंटी खूप कमी आहे. भागवत वाळके सर, बदनापूरला 3 तारीख आहे, 3 आणि 4 तारीख महत्त्वाची असणार आहे. 7 तारखेला देखील आपल्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. जळगाव बोदवड तालुका पाऊस आहे का? तर मित्रा दक्षिण दिशा असेल तर पावसाची शक्यता दाट आहे तुमच्या भागामध्ये. तर सगळ्यांच्या कमेंट घेत गेलो तर आपण बाकीच्या मित्रांची अपडेट ही व्यवस्थित देता येणार नाही. थोडा वेळ तुम्ही कालावधी द्या, तुम्हाला नक्की तुमची अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. तर हे पहा, 3 तारखेपर्यंत तुमची कन्सेप्ट समजून सांगतो. 2 तारखेला नांदेड, लातूर, सोलापूर या भागामध्ये पाऊस दाखल होते आणि तर दक्षिण भाग जो सोलापूरचा आहे, सांगलीचा दक्षिण भाग, बेळगाव दक्षिण भाग या कालखंडामध्ये वातावरण सक्रिय होणार आहे. दिवस मावळता ढगाळ वातावरण हे राज्यातल्या विदर्भ सॉरी पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे ढगाळ वातावरण 2 तारखेला संध्याकाळी दाखल होईल. 3 तारखेला सर्वदूर ढगाळ वातावरण हे दाखल होणार आहे. वारेसुद्धा मध्यम स्वरूपाचे वाहतील. याच कालखंडामध्ये 3 तारखेला काही ठिकाणी हा पाऊस राहणार आहे. सर्वदूर हा पाऊस नसणार आहे मित्रांनो. आणि नगर जिल्हा, दक्षिण सोलापूर, लातूर, नांदेड पट्ट्यामध्ये या कालखंडामध्ये बऱ्यापैकी देखील पाऊस होण्याचे चान्सेस राहणार आहेत. तर याच कालखंडामध्ये 4 ते 6 जूनला <coughs> तमिळनाडूमध्ये मान्सून हा केरळ व्यापत हा प्रवेश करण्याची शक्यता दाट आहे. यामध्ये 4, 5, 6 ही तारीख उजळू शकते. कोकण किनारपट्टी तसेच महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी ही 8 जून किंवा 12 जूनचं सुद्धा राहू शकते. आरजे सर, तुमच्या परिसरामध्ये 3 जून किंवा 4 जूनला एक बऱ्यापैकी पाऊस राहील. तर तुमच्या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस हा 5-6 जूनलाच बरसणार आहे. त्यामध्ये तो पाऊस मान्सून पूर्व आहे, मान्सूनचा नाही आहे. तर अच्युत शेळके सरांचा मेसेज पोहोचला आहे. अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये तुमच्या भागामध्ये हा पाऊस हा सुद्धा 3 तारखेला काही ठिकाणी पडणार आहे आणि 5-6 तारखेला तुमच्या भागामध्ये थोडा जोर वाढेल. तुम्हाला जर काही गोष्टी करायच्या असतील नियोजनानुसार तर तुम्हाला 3 तारखेला 4 तारखेला काही ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि 5-6 तारखेला बऱ्याच ठिकाणी तुमच्या भागात देखील पाऊस होईल. पावसाची शक्यता मध्यम स्वरूपाची असणार आहे. बालासाहेब चव्हाण सर नमस्कार. परभणी जिल्ह्यामध्ये पाऊस सुद्धा 3 तारखेलाच दाखल होतोय. 4, 5, 6 दरम्यान पाऊस बऱ्यापैकी देखील तुमच्या भागामध्ये पडणार आहे. बदनापूर वाकुळणी परिसरात दाभाडे सरांचा मेसेज आहे. तुमच्या भागामध्ये 4, 5, 6 दरम्यानच पाऊस पडेल. 2-3 तारखेला मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. पप्पू सोनावणेचा मैसेज आहे, भाऊ मैं बोलता है शिरपुर, शिरपुर ला कौन सा तारीख को होना रहा है? आपके यहाँ शिरपुर परिसर को एक 5 जून तारीख डेट है और 6 जून 7 जून के दरमियान आपके इलाकों में बारिश होने की संभावना अधिक है. धन्यवाद. तर दशरथ नागावणे सरांची कमेंट आहे. अच्युत शेळके सरांची कमेंट आपण घेतली दादा, तुमची कमेंट उद्याच्या लाईव्हमध्ये 1-2 जूनच्या लाईव्हपासून तुमची कमेंट देखील सुरू होईल. तर मित्रांनो, तुमच्या कमेंट इतक्या येत आहेत की आपल्याला त्या घेता येणार नाही. मी सगळ्यांना व्यवस्थित जिल्ह्यानुसार मेसेज देऊन तुम्हाला समजेल अशा पद्धतीने सांगतोय, कारण की एक एक कमेंट घेत बसलं तर बाकीच्यांची कमेंट त्याचनुसार येते. लक्षात घ्या, उद्या दुपारनंतर ढगाळ वातावरण आहे. नांदेड जिल्हा, सांगली परिसर, सोलापूर परिसरात काही ठिकाणी ढगाळ वातावरण एवढंही मोठं असणार आहे की ज्यामध्ये उद्यापासूनच पाऊस स्टार्ट होईल. उद्याची तारीख आहे 1 जून. तर लक्षात घ्या, संडे म्हणजे रविवारी कंडिशन अशा पद्धतीने असेल. यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, बसव कल्याणमध्ये बऱ्याच ठिकाणी आणि नांदेड जिल्ह्यात मोजक्या ठिकाणी, परभणीमध्ये सुद्धा मोजक्या ठिकाणी, केज अंबाजोगाई परिसरात सुद्धा मोजक्या ठिकाणी, तर नगर जिल्ह्यामध्ये तसेच सांगलीच्या दक्षिण भागामध्ये, निपाणी वगैरे भागामध्ये कर्नाटकमधील, तर याच कालखंडामध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस होणार आहे. याच्यामध्ये विजांचा कडकडाट देखील राहू शकतो. लक्षात घ्या, ही 2 तारीख आहे आणि याच 2 तारखेला सोलापूर धाराशिव पट्ट्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो. जळगाव दक्षिण भागात देखील या 2 तारखेला स्थानिक वातावरण तयार होऊ शकतो पाऊस आणि ही कंडिशन ही संध्याकाळची असणार आहे. एक एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची कमेंट त्याच त्याच जिल्ह्यासाठी डबल डबल येते. तर सोलापूरसाठी 2 तारीख, धाराशिवसाठी दुसरा 2 तारीख, कदाचित बीडसाठी सुद्धा ही 2 तारीख असू शकते, संध्याकाळची वेळ आहे. या तारखेला वातावरण चांगलं सक्रिय होणार आहे आणि याच कालखंडामध्ये नगर जिल्ह्यामध्ये मोजक्या ठिकाणी सुद्धा कंडिशन होऊ शकते. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये ही दक्षिण भागामध्ये पाचोरा वगैरे, जामनेर परिसर असेल, सोयगाव परिसर असेल, अजंठा वगैरे भाग असेल, त्याचबरोबर पैठण परिसरामध्ये मोजक्या ठिकाणी देखील वातावरण हे ढगाळ होऊ शकतं. तर सांगली जिल्ह्यामध्ये पलूस वगैरे भागात देखील हे वातावरण सक्रिय होणार आहे. पावसाची शक्यता 2 तारखेपासून राज्यामध्ये सुरुवात होईल. बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा मोजक्या ठिकाणी, पण बीड जिल्हा बऱ्याच ठिकाणी या दिवशी पावसाला सुरुवात होऊ शकते. याच कालखंडामध्ये सोमवारी मात्र याच पावसाचा जोर थोडा वाढू शकतो, पण भाग आहे बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, नगर परिसर, नगर परिसराचा पूर्वेकडील भाग आणि बीडकडील कन्नड, सिल्लोड, गंगापूर एरिया, वैजापूर एरिया सुद्धा याच कालखंडामध्ये येऊ शकतो. जळगावमध्ये सुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होऊ शकतो. जालन्यामध्ये सुद्धा 3 तारीख असणार आहे आणि याच कालखंडामध्ये मेघगर्जना सुद्धा होऊ शकते. याचबरोबर जिंतूर परिसर, हिंगोली परिसर सुद्धा याच कालखंडामध्ये सुद्धा येतो आहे. तर मित्रांनो 3 तारीख सुद्धा महत्त्वाची असणार आहे. धुरळ पेरणीच्या तारखा आगाटे सर आपण प्राईम मेंबरशिपसाठी दिनांक 2 जूनसाठी देणार आहोत आणि नंतर त्या खुल्या करणार सुद्धा आहोत. पण प्राईम मेंबरशिपची जी आपण मित्रांना जी सक्ती केली होती त्यांनी त्याचं पालन देखील केले आणि आता कमेंट नाही घेतल्या तरी ते नाराज होत नाही, कारण की प्राईम मेंबरशिपसाठी आपण स्पेशल लाईव्ह दिला आहे. प्राईम मेंबरशिप आपण कशाला करतोय मित्रांनो, कारण की प्राईम मेंबरशिप उद्या खंड असेल, उद्या आपण समजा शेतामध्ये खत घेऊन चाललोय, पण तुमच्या शेतामध्ये दुपारनंतर पाऊस उघडणार आहे का, आणि आपण आज खत घेऊन टाकल्याच्या नंतर हा पाऊस संध्याकाळच्या वेळेला येईलच का, किंवा 4-5 दिवस ह्या खत टाकण्यासाठी उघाड मिळणार आहे का, अशा बारीक सारीक गोष्टी फक्त 500 मेंबरशिपनाच ही आपण मेंबरशिप सर्व्हिस करतोय. यानंतर कोणीही ती मेंबरशिप घेऊ नका, कारण की कॅपॅसिटी माझी फक्त 500 लोकांनाच ही मार्गदर्शन करण्याचे आहे आणि जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार हे आपण लाखो लोकांना सुद्धा मार्गदर्शन करू शकतो, पण गाव पातळीवरती फक्त 500 गाव आपण निवडण्याचे चान्सेस आपण दिले आहेत.
तर लक्षात घ्या, त्यामुळे ही प्राईम मेंबरशिप सर्व्हिस ही जॉईन बटनावरतीच मिळते आहे. तर लक्षात घ्या, 5 तारखेला कोल्हापूर, बेळगाव, कोकण किनारपट्टी, पुणे भागामध्ये मोसमी वारसारखे वारे जोराने वाहतील आणि या भागामध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी पाणी साचल अशी कंडिशन या कोकण किनारपट्टीमध्ये आहे, कोल्हापूरच्या भागात आहे, बेळगावमध्ये आहे, निपाणीमध्ये आहे. यानंतर नगर जिल्ह्यामध्ये 5 तारखेचा पाऊससुद्धा राहणार आहे. अकोला, अमरावती परिसरामध्ये मोजक्या ठिकाणी हा पाऊस होईल, पण गरमीची जर हीट चांगली वाढली तर याही भागामध्ये पाऊस राहणार आहे. 6 तारखेची कंडिशन ही परभणी जिल्हा, जालना जिल्हासुद्धा चांगली आहे, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हासुद्धा चांगले आहे. वाशिममध्ये देखील काही ठिकाणी हा पाऊस बरसणार आहे. मित्रांनो, पाऊस पश्चिमेकडे येतोय, पण हा पाऊस गरमीची हीट वाढून हा पूर्व विदर्भाकडे सुद्धा चांगला बरसणार आहे. मान्सूनचा पाऊस हा इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये 5 ते 6 जिल्ह्यांना सुरुवातीला हा जरी पश्चिमेकडून येत असेल, पण नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा भागामध्ये सर्वाधिक चांगला बरसणार आहे. कुठल्याही मॉडेलवरती या भागामध्ये चांगला पाऊस नाही दाखवू दे, कारण की इकडनं भरभर वाहणारे वारे याच भागामध्ये ढग आणताना आपल्या मॉडेलवरती स्पष्ट दिसत आहेत. त्यामुळे काळजी करू नका नागपूरकरांनो, काळजी नसावी. वाशिम, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा तसेच नांदेड जिल्हा सुद्धा याच्यामध्ये येतोय, कारण की या भागामध्ये सर्वाधिक पाऊस मान्सूनच्या आगमनानंतर 18 जूनपासून चांगला बरसणार आहे. भोकरदन तालुक्याला सुद्धा देसाई सर आहे पाऊस. तर 7 तारखेची एक न्यूज आपण देऊयात आणि आपला लाईव्ह स्टॉप करूयात. तर 7 तारखेला काही भागामध्ये वारे थोडी शांत होतील. लातूर, सोलापूर, धाराशिव, कोल्हापूर, कर्नाटकचा उत्तरेकडील सर्व जिल्ह्यामध्ये, नाशिक पट्टा, धुळे पट्टा, शहादा पट्टा याही भागामध्ये पुन्हा वातावरण सक्रिय होणार आहे. तर याच कालखंडामध्ये नगर पट्ट्यासुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि हा पाऊस चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, अकोला, अमरावतीपर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता तितकी दाट आहे. धन्यवाद अच्युत शेळके सर. दिनेश बोरसे सर, 20 तारखेनंतर तुमच्या धुळे जिल्ह्यामध्ये मान्सूनचा पाऊस चांगला बरसणार आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये यंदा ही किचकट कंडिशन आहे, ती म्हणजे वाऱ्याची. पावसाचे थेंब बारीक असणं, भरभर वारं दिवसभर वाहणं, काही काही ठिकाणी दिवस दिवस पडला तरी असं पेंडवलतं किंवा बऱ्यापैकी पेरणीयुक्त पाऊस पडणं, पण वाहूनी होणं असे चान्सेस या पश्चिम महाराष्ट्रामध्ये कमी दिसतात. ते कारण आहे high pressure. Sharad Thombare sir, तुमच्या भागामध्ये 4 तारखेला, 3 तारखेला सुद्धा पावसाची शक्यता आहे. एखाद्या वेळेस 2 तारखेला जर पडला तर 3 तारखेला हा कमी पडेल. मित्रांनो, ज्या दिवशी आपल्याकडे मी तारीख दिली असेल 3 तारखेला आणि 2 तारखेला सुद्धा पडला असेल तर 3 तारखेला तो कमी पडेल, कारण की दुसऱ्या दिवशी त्या भागामध्ये वातावरण हाय प्रेशरचं निर्माण होतंय आणि चौथ्या दिवशी पुन्हा तो पाऊस येतोय. एक दिवसाआड हा पाऊस मजल मारणार आहे. सटाणा परिसरामध्ये ललित जाधव सर, तुमच्या भागामध्ये दिनांक 3 तारखेला सुद्धा काही मोजक्या ठिकाणी, 6-7 तारखेला बऱ्याच ठिकाणी हा पाऊस येईल. पाऊस हा अवकाळी आहे, मान्सून पूर्व आहे, त्यामुळे सर्वदूर सगळीकडे सारखा नसतो. तर मला वाटतं तुम्हाला एक नकाशाचाच एक व्हिडिओ दाखवावा आणि थोड्या वेळात तो अपलोड करावा, कारण की आपल्या कमेंट घेतलेल्या असतात आणि त्या डबल डबल देखील येतात.
आपा सारखं सर ते प्राईम मेंबरशिप 6 महिन्यासाठी घेता येत नाही आहे, कारण की आपण ते शेतकऱ्यांचे पैसे लुबाडल्यासारखे दिसतील. 30 रुपये आणि 60 रुपये आपण किंमत ठेवली, अदर चॅनलच्या तुलनेत आपली किंमत फक्त 10-20% आहे आणि त्याचा टॅक्स जर कापला तर ती आपल्याकडे काहीही येत नाही आहे. आणि 6 महिन्यासाठी घ्यायची असेल तर ते ऑटो पे करा, ते ऑटोमॅटिक ऑटो पे होत जात राहील, काळजी करू नका. तर विशेष करून मित्रांनो विनंती आहे, बऱ्याच जणांच्या कमेंट आपल्या हातातून सुटत आहे, पण असे काही प्रश्न विचारा ज्यांचे प्रश्न सगळ्यांच्या मनात असतील. आपण 5-6 मिनिटं वेळ देऊया. दीपक आंधळे सर, पेरणी होईल 20च्या आसपास तुमची पेरणी होईल. आता काही लोक ह्या 2-3 तारखेच्या पावसात सुद्धा गडबड करणार आहे, करू द्या, पण ज्यांना माझ्यावर विश्वास आहे त्यांनी ह्या 2-4 तारखेच्या दरम्यान पावसावरती गडबड करू नका. हां, ज्यांनी गडबड करायची का त्यांच्या विहिरीमध्ये 12 दिवस किंवा 15 दिवस पाणी पुरणारं असावं. <coughs> धुरळ पेरणी तारखा आता येत्या 48 तासामध्ये म्हणजे 2 तारखेला आपण देणार आहोत, कारण की ह्या मान्सूनचा केरळमधून काढता पाय म्हणजे आपल्याकडे येणार सुद्धा आहे. म्हणजे जवळपास तमिळनाडूमध्ये 3 ते 4 तारखेला तो प्रवेश करेल आणि नंतर हळूहळू कर्नाटकमध्ये सुद्धा येईल. तर नकाशा पाहायचा असेल, नकाशा सुद्धा दाखवतो मी तुम्हाला. मागच्या एक व्हिडिओमध्ये तुम्हाला चक्रीवादळाचा नकाशा दाखवला, ते आपल्या चॅनलच्या ह्याच्यामध्ये सुद्धा असणार आहे व्हिडिओच्या लिस्टमध्ये. तर सर्वांना एकदा विनंती आहे, कधीच बोलत नाही, सगळ्यांनी चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईबर करत चला, कारण की आपले सबस्क्रायबर इतर चॅनलच्या तुलनेत खूप कमी आहेत आणि माहिती मात्र व्हॉट्सअपवर लाखो लोकांपर्यंत पोहोचते. नाही दिनेश बोरसे सर, मान्सून तुमच्याकडे कमी नाही आहे, अवकाळी मात्र थोडाफार कमी राहू शकतो. चिखली बुलढाणा पाऊस होणार आहे बवनकर सर. पैठणची पेरणी ही यंदाची, आता काही जण ह्या येणाऱ्या 4-5 तारखेच्या पावसात सुद्धा अवकाळी पावसात करणार आहेत, तर तुमच्याकडे 18च्या पुढेच ही पेरणी असणार आहे. धुरळ पेरणी तारखा मी तुम्हाला 2 तारखेला खरंच एक उद्याचे दिवस आपला लाईव्ह बंद असणार आहे, त्यामुळे आजच्या लाईव्हमध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न असेल ते विचारू शकता. बावनकर सर, आपल्या चिखली तालुक्यामध्ये पाऊस आहे. शरद काकडे सर धन्यवाद. नक्कीच लहान व्हिडिओ सुद्धा बनवणार आहे, कारण की लाईव्ह आपण आता फक्त प्राईम मेंबरशिप मित्रांसाठीच ठेवणार आहे आणि व्हॉट्सअपवरती सुद्धा कॉलिंग सर्व्हिस आपण लवकरच स्टार्टअप करतोय. काल त्या दिवशी आपण ग्रुपमध्ये केली सुद्धा आहे. नक्कीच पाचरमे सर धन्यवाद. असे काही प्रश्न विचारा मित्रांनो, जे प्रश्न तुम्हाला सोडवता आले नाही किंवा कुठून त्याचं उत्तर मिळालं नाही, तुमचं नक्की मी समाधान करेन त्या प्रश्नाने. मान्सून संदर्भात करा किंवा आमच्या भागामध्ये अशा अशा पद्धतीनं वातावरण तयार होतंय पण पाऊस पडत नाही, असे काही किचकट प्रश्न असेल ते टायपिंग करा. आणखीन 4-5 मिनिटं आपला लाईव्ह आहे.
दीपक आंधळे सर, काय पैन कोणासंग टाकू नका, पैज कोणासंग टाकत जाऊ सुद्धा नका, कारण की आता असं झालंय महाराष्ट्रामध्ये जो नको दगड उचलला की हवामान तज्ज्ञ झालेत. आणि मी कधीच हवामान अभ्यासक स्वतःला म्हणलेला तुम्ही ऐकलंय का? मी हवामान अंदाज live किंवा तोडकर हवामान अंदाज असा उल्लेख करत असतो, कारण की काहीतरी आपण सांगतो या गोष्टीला एक नाव पाहिजे. आणि thfswhether आपण टेक्नॉलॉजीमध्ये ह्याचं रूपांतर करतोय, ही संस्था तयार करतोय. जसं तुम्ही स्कायमेट पाहताय, जसं तुम्ही नोवा पाहताय, जसं तुम्ही IMD पाहताय, अशा पद्धतीने आपण THFS नावाने हे चॅनल लॉन्च करणार आहे. त्याची एक लिंकसुद्धा आपण येत्या काळात देऊया आणि लवकरच आपण छाप अशी देणार आहोत की महाराष्ट्रामध्ये असो किंवा इतर राज्यामध्ये सुद्धा हिंदीमध्ये सुद्धा आपण व्हिडिओ मेसेजसुद्धा देणार आहोत. लवकरच एक वेबसाईट किंवा ॲप्लिकेशनसुद्धा आपण नादी आहोत, ती सुद्धा पूर्ण करण्याची तयारी आहे. तुम्ही ऑफिस तर पाहताय, जे आपल्याला मी सर्वात अगोदर म्हणलो की आपण यंदा ऑफिस बांधणार आहे, ऑफिसला आपण सुद्धा खर्च केला, तो देखील पाहायला मिळाला आपल्याला. वारे आता थोड्या दिवसात शांत होतील, पण जे वारे येणार आहेत ते वारेसुद्धा मध्यम स्वरूपाचे राहणार आहेत आणि टेम्परेचर मात्र 5-6 तारखेपासून कमी होईल. ज्या टेम्परेचरमुळे आपले मोसंबी पिकं असतील, भाजीपाला पिकं असतील, मिरची उत्पादक शेतकरी असतील हैराण आहे. हे 5 तारखेपर्यंत फक्त सांभाळा, कारण की 5 तारीखसुद्धा खूप लांब आहे. डॉक्टर काळे सर आहे, रामराम. मी डॉक्टर काळे धोरण पेरणी कापूस तारखा सांगा. नक्कीच तारीख सर आपण 2 तारखेला प्राईम मेंबरशिप शेतकऱ्यांना ती जाहीर करणार आहेत आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा तो व्हिडिओ सगळ्यांसाठी रिलीज करणार आहे. पण धुरळ पेरणी करताना जे शेतकऱ्यांचे मेन मेन प्रश्न आहेत ते त्यांचे आपण विचारून घेणार आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी 8 वाजता प्राईम मेंबरशिप लाईव्हला 2 तारखेला रात्री 8 वाजता पाहायला विसरू नका. तर मराठी टेक फार्मिंग नावाने ज्यांचं चॅनल आहे, नाशिक येवला परिसरामध्ये मित्र तारीख आहे 2-3च पावसाची, 3 तारीख आणि 4 तारीख पावसाचं आहे. पण तुमच्या भागामध्ये वारा अचानक सुटतंय आणि पाऊस टिकत नाहीये, पूर्णपणे वातावरण बदललेले हे तुम्हाला 3 तारखेला दिसेल. आणि 4, 5, 6च्या दरम्यान एक वातावरण जरा बरं बनण्याची शक्यता आहे. 6-7चा पाऊस तुमच्याकडे बरा पडेल, त्या अगोदरचा पाऊस पेंडवलता मध्यम स्वरूपाचा देखील पडू शकतो. पाऊस सर्वदूर सारखा नाही आहे. तर अशा पद्धतीची कंडिशन आपण पाहायला मिळाली. नांदेड जिल्हा हिमायतनगर तालुक्यामध्ये बोरगडी इथे पडेल का सांगा सर, रोहिणी जाधव. तर मित्रा तुमच्या भागातली कंडिशन ही 2 तारखेला ढगाळ होईल आणि 3 तारखेलाच तुमच्या भागामध्ये 3 आणि 4ला तुमच्या भागामध्ये काही ठिकाणी पाऊस तुम्हाला पाहायला मिळेल. माफ करा सर, बरं झालं तुम्ही कमेंट 20 वेळा केली म्हटले आणि त्याच्यातच तुमच्या रिसोर्टचा पण माहिती विचारली. तर तुमच्या भागामध्ये रिसोडला एक 5 तारीख आहे मित्रा, 3 तारखेला सुद्धा काही ठिकाणी हा पाऊस पडेल आणि विशेष करून सोमवारी सुद्धा काही ठिकाणी तुमच्या भागामध्ये गजानन बजरसर पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत.
ऋषिकेश राहील. पश्चिम विदर्भामध्ये चांगला पाऊस राहील, म्हणजे यामध्ये चिखली वगैरे भागात हा अवकाळी राहणार आहे. देऊळगाराचा सुद्धा आहे, लोणार, खामगाव सुद्धा आहे, पण हा अवकाळी आहे. कदाचित वाऱ्यांची रेलचेल जर जास्त आली तर वादळी वाऱ्याचं सुद्धा राहू शकतो, त्यामुळे काळजी घ्या मित्रांनो. लाईव्हची वेळ संपत आली आहे. एक छोटासा लाईव्ह घेऊन एक छोटासा व्हिडिओ आपण चॅनलवरती अपलोड करूयात, त्यामध्ये थोडक्यात माहिती दिली जाईल. जिल्ह्या जिल्ह्यांची नाव घेऊन तो आपण देखील लाईव्ह बंद करू. कदाचित त्यामध्ये मी नकाशासुद्धा टाकणार आहे, तो देखील पहा कोणत्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने अंदाज व्यक्त करत असतो. सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम, धन्यवाद.